चला, सर्वांचं पुन्हा एकदा आर डी एल अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण अतिशय महत्त्वाची भरती, समाज कल्याण विभाग भरती, ज्यामध्ये महिलांसाठी नोकरीची सुवर्णसंधी आहे. आपण याच्या अगोदर पण एक व्हिडिओ बनवला होता की महिलांसाठी त्या ठिकाणी एक वेगळं पद आहे आणि त्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. बघा, नेमकं या परीक्षेसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले असतील त्यांनी या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी कुठली पुस्तके वापरली पाहिजे, अभ्यासक्रम कसा आहे, आपल्याला राहिलेल्या दिवसांमध्ये काय काय करावं लागेल, पोस्ट काढायची असेल तर हे संपूर्ण नियोजन तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर ही जी भरती आहे समाज कल्याण विभागाची भरती, ही पुरुषांसाठी तर आहेच, परंतु स्त्रियांसाठी एक वेगळं पद याच्यामध्ये आहे. ते पद कोणतं आहे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं. बघा, या ठिकाणी ही जी जाहिरात आहे समाज कल्याण विभागातर्फे ही जाहिरात सोडण्यात आलेली आहे. बघा, या जाहिरातीमध्ये महिलांसाठी एक महत्त्वाचं पद आहे. ते पद कोणतं आहे? या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचं पद आहे. बघा, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक महिला हे पद अशी अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये बघा एस फोर्टीन म्हणजे तुम्हाला अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे रुपयापर्यंत पेमेंट आहे. पेमेंट स्केलसुद्धा चांगलं आहे आणि फक्त महिला या पदासाठी अर्ज करू शकतात. आणि बाकीची जी पदं दिसत आहेत तुम्हाला या पदांमध्ये महिला आणि पुरुष दोघांनाही अर्ज करता येतो, परंतु हे जे दुसऱ्या क्रमांकाचं पद आहे हे फक्त महिलांसाठी आहे. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थिनींनी या ठिकाणी अर्ज केलेला असेल. आता ज्यांनी अर्ज अजूनही केला नाही त्यांनी लक्षात ठेवा, हा अर्ज एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही करू शकणार आहात. तर एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे, तुम्ही नक्की याचा अर्ज करा जर तुमचा फॉर्म भरायचा राहिला असेल. कारण बघा, वेतन एवढं आहे, तुम्हाला फक्त मी अभ्यासक्रम सांगणार आहे आजच्या लेक्चरमध्ये, पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तुम्हाला काय काय अभ्यास करायचा आहे, कुठली पुस्तकं वापरायची आहेत. आणि जर तुम्ही यामध्ये पोस्ट काढू शकलात तर तुम्हाला अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे रुपयापर्यंतचं पेमेंट मिळणार आहे. तर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, पेमेंट खूप चांगलं आहे, पदही चांगलं आहे, तर महिलांसाठी या ठिकाणी नक्कीच एक मोठी संधी राहणार आहे. आता हा व्हिडिओ महिलांसाठीच आहे का नाही, पुरुषांसाठी सुद्धा आहे. कारण स्टडी प्लॅन काय असावा, अभ्यास काय करायचा आहे, पुस्तकं कोणती वापरायची आहेत, या सगळ्या घटकांची चर्चा आपण आजच्या या लेक्चरमध्ये करणार आहोत. बघा पुढे, याच्यासाठी गृहपाल अधीक्षकसाठी बघा एकूण ब्याण्णव पदे महिलांसाठी स्पेशली आहेत, महिलांसाठी ब्याण्णव पदे आहेत. परीक्षा कधी होणार याचं सुद्धा उत्तर देणार आहे, शेवटपर्यंत लेक्चर बघा, परीक्षा कधी होणार आहे हे पण सांगतो आणि तुमचे काय जे डाऊट्स असतील ते नंतर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. गृहपाल अधीक्षक वार्डन महिला, महिलांसाठीचं स्पेशल पद आहे. पुढे बघा, शैक्षणिक अर्हता, ज्यांनी अजून अर्ज केला नसेल त्यांच्यासाठी सांगतोय आणि ज्यांनी अर्ज केलाय त्यांना स्टडी प्लॅनिंग काय असावं लगेचच सांगणार आहे, फक्त एक मिनिट लक्ष द्या. गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण हे पुरुषांसाठी सुद्धा आहे आणि गृहपाल अधीक्षक महिला या दोन्हीसाठी तुम्हाला शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, कुठलीही डिग्री, एनी डिग्री, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल कुठल्याही डिग्री कुठल्याही स्ट्रीममधून तरी तुम्ही याच्यासाठी पात्र आहात. दुसरं म्हणजे एम एस आय टी संगणक अर्हता परीक्षा, संगणक समकक्ष अर्हता परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. एम एस आय टी जर तुमची झाली झाली पाहिजे किंवा मग शाळेमध्ये शिकत असताना नववी दहावीला तुम्हाला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा विषय असेल किंवा कॉम्प्युटर विषयी ज्ञान असणारा एखादा विषय तुमच्या अभ्यासामध्ये असेल तर तुम्हाला एम एस आय टीची आवश्यकता नाही, हे लक्षात ठेवा. समाज कल्याणसाठी मी सगळं सांगतो तुम्हाला, अभ्यास काय करायचा आहे, पुस्तकं कुठली कुठली वापरायची आहेत. तर बघा ही जी जाहिरात आहे बघा याच्यामध्ये अभ्यासक्रम तर तुम्हाला सांगणार आहे, त्या अगोदर बघा ही जी जाहिरात आहे तुम्हाला पूर्ण आपल्या आर डी एल Academy या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आर डी एल Academy हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी टेलिग्राममध्ये जायचं आहे आणि आर डी एल Academy असं सर्च करा. या आर डी एल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला इथं पूर्ण जाहिरात वाचता येईल, म्हणजे तुमच्या कॅटेगरीनुसार किती अर्ज आहेत वगैरे काय, आणि अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा या ठिकाणी दिली. तर हे कुठे मिळेल तुम्हाला आपल्या आर डी एल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर. टेलिग्राम चॅनलचं नाव सर्च करायचं टेलिग्राममध्ये जाऊन, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक दिली आहे, किंवा मग तुम्ही सरळ व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. आता जाऊयात आपण अभ्यासाच्या नियोजनाकडे. बघा हे आपल्या डोळ्यासमोर एवढंच ठेवा, आपल्या डोळ्यासमोर एवढंच ठेवायचं आहे की आपल्याला एकूण चार विषय कंप्लीट करायचे आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. एकूण शंभर प्रश्न असणार आहेत, प्रत्येकी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण, म्हणजेच एक प्रश्नासाठी तुम्हाला दोन मार्क मिळणार आहेत. मग आता किती टार्गेट असलं पाहिजे, कितीपर्यंत आपल्याला जायचं आहे, आपल्याला जर पोस्ट मिळवायची असेल तर किती मार्क आपल्याला असावे लागतील, हे सगळ्या गोष्टींची माहिती आपण पुढे बघूयात. बघा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि एकूण किती, तर याच्यापैकी मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर सेफ स्कोअर हवा असेल, सेफ स्कोअर हवा असेल तुम्हाला की सर मला किती पडायला पाहिजेत, तर तुम्हाला सांगतो दोनशेपैकी एकशे पन्नास प्लसचं टार्गेट आपल्याला ठेवायचं आहे आणि हे टार्गेट आपल्याला अचीव्ह करावं लागेल. याच्यासाठी आपल्याला कमीत कमी पंच्याहत्तर प्रश्न बरोबर आणावे लागतील आणि हे शक्य आहे का? बिलकुल शक्य आहे, जर तुम्ही या स्टडी प्लॅननुसार अभ्यास केला तर शक्य आहे. आता पुढे सगळं मी सांगणार आहे तुम्हाला. बघा या ठिकाणी मराठीसाठी पंचवीस प्रश्न संख्या आहे, या पंचवीस पैकी एनी हाव आपल्याला बावीस ते तेवीस मार्क आणायचे आहेत. तर मराठीमध्ये बावीस तेवीस मार्क आणणं खूप सोपी गोष्ट आहे, यासाठी फक्त तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील. इंग्रजीमध्ये तुम्हाला फारच तुमचं इंग्रजी कच्चं असेल, इंग्रजीचे तर आपले डेली यूट्यूबला लेक्चर होतात ते बघा, पुढं पुस्तक कुठलं वापरायचं हे पण सांगतो, पण इंग्रजीमध्ये तुम्हाला कमीत कमी अठरा ते वीस तरी मार्क आणावे लागतील. अठरा ते वीस ते कसे आणायचे हे पण सांगतो पुढे. सामान्य ज्ञानमध्ये कमीत कमी पंधरा ते अठरा, कमीत कमी सांगतोय मी पंधरा ते अठरा, आणि बौद्धिक चाचणीमध्ये तेवीसच्या पुढे, तेवीस प्लस किंवा पंचवीसपैकी पंचवीस घेतले तरी हरकत नाही, कारण इथं बुद्धिमत्ता चाचणी दिली आहे तुम्हाला. बुद्धिमत्ता चाचणी म्हणल्यानंतर फक्त रिझनिंगचे गणित येणार आहेत जे की सोपे आहेत, तुम्हाला माहिती आहे रिझनिंग कसं येतं, त्याच्यावर पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे सगळं गणित जर तुम्ही जुळवलं तर तुमचं जे गणित आहे ते सेवन्टी फायपर्यंत जाईल आणि तुमचा जो स्कोर आहे तो वन फिफ्टी प्लस जाईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी याच दृष्टिकोनातून प्रयत्न करणं गरजेचं आहे. बघा या ठिकाणी आपण मराठीबद्दल काय काय वापरायचं बघू. त्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याणसाठी असणारा आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल त्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याणसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांना जॉईन होताना अडचण येत असेल त्या विद्यार्थ्यांनी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावन्न सतरा हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकाला समाज कल्याण ग्रुप असा मेसेज करा, तुम्हाला समाज कल्याण ग्रुपची लिंक पाठवण्यात येईल. ओके, म्हणजे तिथं तुम्हाला डेली स्टडी टार्गेट आणि इतर अभ्यासाच्या गोष्टी मिळतील. बघा, पहिला विषय आहे मराठी व्याकरण. याच्यासाठी कोणतं पुस्तक वापरलं पाहिजे, तर मी तुम्हाला सजेस्ट करेल बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरा. या पुस्तकाचा फायदा हा आहे की बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकामध्ये प्रश्नांचा समावेश आहे, जास्त प्रमाणात प्रश्न त्या ठिकाणी दिलेत परीक्षेला आलेले. तर बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून तुम्ही जर प्रश्नांचा अभ्यास केला म्हणजे एका एका टॉपिकवर तुम्हाला दोनशे दोनशे तीनशे तीनशे प्रश्न त्यांच्या पुस्तकामध्ये बघायला मिळतील. हे नक्कीच पुस्तक चांगले आहे. काही जणांकडे मोरा मोरा वाळंबे सरांचं पुस्तक असेल, हे पण चांगलं आहे. पण जर तुम्ही नवीन घेणार असाल पुस्तक, तुमच्याकडे पुस्तक नाही आहे, तर मी पर्सनली तुम्हाला बाळासाहेब शिंदेचा घ्या असं म्हणेल, कारण याच्यामध्ये प्रश्नांची संख्या जास्त आहे. तर आपल्याला सरळ सेवेमध्ये प्रश्न महत्त्वाचे असतात, कन्सेप्ट महत्त्वाचे नसतात जास्त, बरोबर. तर तुम्हाला कन्सेप्च्युअल जायचं असेल तर मोरा वाळंबे सरांचं पुस्तकसुद्धा आहे. मराठीमध्ये तुम्हाला या पुस्तकातून काय काय करावं लागेल किंवा कुठले टॉपिक करावे लागतील, हे जे टॉपिक आहेत ना मराठीचे, हे टॉपिक याचं लेक्चर उद्या घेणार आहे मी. मराठीतले कोणते कोणते टॉपिक करायचेत, कोणते किती महत्त्वाचे आहेत, याचं एक वेगळं लेक्चर उद्याला घेणार. आज आपण फक्त स्टडी प्लॅनिंग आणि बुक लिस्ट बघतोय, त्याच्यामुळे मराठीसाठी हे पुस्तक वापरू शकता. आता चांगला स्कोअर करायचा म्हणल्यानंतर आपल्याला डेली प्रश्नांचा सराव करणं गरजेचं आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे पी वाय क्यू सराव. हा कसा करू शकता तुम्ही? एखाद्या पुस्तकातून, बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून पी वाय क्यू वाचून घ्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, बरोबर. त्याचबरोबर आपलं दररोज दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटाला लेक्चर असतं मराठीचं, ते लेक्चर करू शकता. तर व्हॉट्सअप ग्रुप सगळ्यांनी जॉईन करा, लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे समाज कल्याणसाठी. म्हणजे काय होईल, तुम्हाला दररोजच्या लेक्चरचा अपडेट त्या ठिकाणी येईल. जर अडचण आली तर हा व्हॉट्सअप नंबर दिला, याच्यावर समाज कल्याण ग्रुप असं मेसेज करा. मग मराठीमध्ये अशा पद्धतीने तुम्ही तयारी करू शकता. मराठीच्या नंतर तुमचा दुसरा फॉर्मची फीस वगैरे तुम्हाला जर डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट वाचायची असेल तर आपला आर डी एल Academy या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तुम्ही वाचू शकता. आर डी एल Academy या टेलिग्राम चॅनलवरती. मराठीचं संपलं. बघा इंग्लिशमध्ये मी टॉपिक उद्याला सांगणार आहे, आज फक्त तुम्हाला बुकलिस्ट सांगतोय. मराठीत नेमके कोणते घटक वाचायचे आहेत हे सुद्धा उद्याच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत, कारण आज जर ते घेतलं तर व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे उद्या परत एकदा मी फक्त टॉपिकचे लिस्ट देणार आहे तुम्हाला उद्याला. इंग्लिश ग्रामरमध्ये बाळासाहेब शिंदे सरांचं सेम पुस्तक, कारण याच्यामध्ये प्रश्नांचा सराव जास्त प्रमाणामध्ये दिला आहे. आणि असेल तर एम जे शेख सरांचं सुद्धा तुम्ही पुस्तक वापरू शकता. महत्त्वाची गोष्ट काय, पी वाय क्यूचा सराव करणे. इंग्लिश तर आपल्याला असं लवकर समजत नाही, मग जास्त प्रश्न सोडवले तर समजतं. मग दररोज रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी आपलं इंग्लिशचं लेक्चर असतं, ते करा. तुमची चांगली इंग्लिश त्या ठिकाणी कव्हर होईल रात्रीच्या लेक्चरमधून. आणि बघा, ज्या विद्यार्थ्यांना फक्त पी वाय क्यूमधून इंग्लिश शिकायची आहे, T C S P Y Q या नावाने आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी मी प्रश्न उत्तरातून शिकवली आहे, फक्त फक्त प्रश्न उत्तरातून ट्रिक्स कशा वापरायच्या. आणि ज्यांच्याकडे कमी वेळ आहे, ज्यांना इंग्लिश काहीच जमत नाही, त्यांना वाटतं सर मला फक्त पंधरा तरी गुण आले पाहिजे वीसपैकी, त्या विद्यार्थ्यांनी ही टी सी एसची पी वाय क्यू बॅच नक्की घ्या. कारण याच्यामध्ये मी प्रश्नातून तुम्हाला सांगितलं, जास्त काही फापट पसारा नाही आहे, फक्त प्रश्न आणि त्याचं उत्तर कसं काढायचं, त्याच्या ट्रिक्स आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला टॉपिक वाईज याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर टॉपिक वाईज असल्यामुळे ही बॅच तुम्हाला नक्कीच उपयोगी आहे. मला वाटतं जवळपास चाळीस प्लस लेक्चर याच्यामध्ये असतील, तर हे तुमच्या नक्कीच उपयोगाचे आहेत. जर तुम्हाला इंग्लिश करायला वेळ नसेल तर हे चाळीस लेक्चर करा, तुम्हाला फिफ्टीन प्लस तुमचा स्कोर इंग्लिशमध्ये नक्की जाईल या बॅचनुसार. तर ज्या विद्यार्थ्यांना ही T C S P Y क्यूची batch पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावन्न सतरा या व्हॉट्सअप क्रमांकाला T C S P Y Q batch असा मेसेज करा, तुम्हाला माहिती पाठवण्यात येईल. सारिका म्हणतात सर टेस्ट सिरीज खूपच छान आहेत, व्हेरी व्हेरी हेल्पफुल. एकशे चोवीस मार्क आले, जी के हार्ड होतं, इंग्लिश मॅथमध्ये मार्क मिळाले. ओके, thank you सारिकाजी. बघा सगळ्यांना क्लिअर झालं का? तर हे टी सी एसची इंग्लिशची ज्यांना बॅच पाहिजे फक्त प्रश्न उत्तराची, त्यांनी इकडे मेसेज करा, हा नंबर दिला आहे, याच्यावरती तुम्हाला या बॅचमधली सगळी माहिती पाठवण्यात येईल. ओके, तर ही बॅच नक्की घ्या जर तुमचं इंग्लिश कच्चं असेल तर, कारण पंधरा प्लस मार्क तुम्हाला इंग्लिशमध्ये आले तर खूप चा छान आहेत. पुढे बघा, मराठी मराठी झालं, इंग्लिश झालं, तर अतिशय महत्त्वाचं आहे सामान्य ज्ञानमध्ये करायचं काय. बघा सामान्य ज्ञान हा घटक अतिशय महत्त्वाचा घटक आहे, कारण याच्यावर आपलं मेरिट ठरणार आहे. कारण सामान्य ज्ञान काय येणार नेमकं? आता बरेच विद्यार्थी तात्यांचा ठोकळा म्हणत असेल, तात्यांचा ठोकळा तुम्ही जी केसाठी वापरू शकता, परंतु हा खूप वास्ट आहे. वास्ट म्हणजे खूप मोठा आहे डिटेलमध्ये, मग त्यातलं नेमकं वाचायचं काय आणि सोडायचं काय हे आपल्याला समजणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एक स्मार्ट पर्याय सांगतो, मेगा सामान्य ज्ञान नावाचं एक पुस्तक आहे, नोबेल पब्लिकेशन, बरोबर? नोबेल पब्लिकेशनचं मेगा सामान्य ज्ञान हे पुस्तक आहे. हे पुस्तक वाचा, याच्यामध्ये तुम्हाला टॉपिक तर दिलेतच, त्या टॉपिकवर तुम्हाला प्रश्नांचा जास्त सराव दिलेला आहे. तर हा प्रश्नांचा सराव तुम्ही करू शकता या पुस्तकातून, मेगा सामान्य ज्ञान जी केसाठी. आता पंचवीसपैकी करंट अफेअर पण येणार आहे, मग करंट अफेअरसाठी काय करावं लागेल? करंट अफेअरसाठी तुम्ही कुठलं पण एक मॅगझिन वापरू शकता किंवा वार्षिकी वापरू शकता. पृथ्वी परिक्रमाचा आहे किंवा मग सिम्प्लिफाईडचा आहे, किंवा मग तुम्ही यूट्यूब लेक्चरमधून सुद्धा करंट अफेअर करू शकता. टी सी एस मागील एका वर्षापर्यंतचं करंट अफेअर विचारतं. तर तुम्हाला जी केला चांगले गुण आणायचे असतील तर स्टॅटिक जी के तर करावंच लागेल. आणि मी म्हणेल पंचवीसपैकी तुम्हाला पंधरा प्रश्न करंट अफेअरचे राहू शकतात. त्याच्यामुळे करंट अफेअरवरती तुमचं फोकस असणं गरजेचं आहे. आपण पण लेक्चर सुरू करण्याचा प्रयत्न करू करंट अफेअरसाठी, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने होईल तेवढं करंट अफेअर करत चला. येस, करंट अफेअर करत चला. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे गणित व बुद्धिमत्ता. आता गणित बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिसची गरज आहे. आता याच्यासाठी बुक पाहिजे असेल तर नितीन महाले सरांचं टी सी एस पॅटर्नचं नवीन बुक आलेलं आहे.
निराली पब्लिकेशन आहे वाटतं, नितीन महाले आणि सतीश वते सरचं बुद्धिमत्ताचं पुस्तक. ह्या दोन हे दोन पुस्तक वापरा. हे नाही वापरले तर तुम्ही यूट्यूब सेशनमधून तुम्हाला जे शिक्षक आवडतात त्यांचे लेक्चर करू शकतात गणित बुद्धिमत्तेसाठी आणि जास्तीत जास्त सराव करू शकता. बघा, पी वाय क्यूचा सराव महत्त्वाचा आहे. मग कुठले पी वाय क्यू करणार तुम्ही? टी सी एसने यापूर्वी विचारले गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न. ओके, आणि टी सी एसचे प्रश्न जर तुम्ही, हां, सचिन ढवळे सरांचं पुस्तक नक्कीच चालेल, बिलकुल. मी हे सरळ सेवा बेस असल्यामुळे सांगितलं. सचिन ढवळे सरांचे लेक्चर करत असाल, त्यांचे बघत असाल तर नक्कीच बघा. तुम्हाला ज्या सरांचं आवडतं समजतं त्या सरांचं गणित तुम्ही नक्की केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, टी सी एसच्या सिलेबसनुसार प्रश्न सोडवले तरच तुमचा जो काही तो स्कोर येणार आहे. कारण एक्झाम काय मागते, एक्झामची डिमांड काय आहे हे लक्षात घेऊनच तुम्हाला अभ्यास करावा लागेल. एक्झामची डिमांड लक्षात घेऊन जर अभ्यास केला तर आपलं वन फिफ्टी प्लसचं स्वप्न पूर्ण. वन फिफ्टी म्हणजे खूप कमी सांगतोय, हे सेफ झोन सांगतोय. वन फिफ्टी प्लस आपल्याला जायचंच आहे, याच्या पुढे जायचं आहे. व्हेरी गुड, याच्या पुढे आपल्याला जायचं हे लक्षात ठेवा. मग दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण या समाज कल्याण विभागासाठी टी सी एस पॅटर्ननुसार तुमच्यासाठी टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला समाज कल्याण अधिकारी असेल, गृहपाल असेल, लघुटंक लेखक असेल किंवा समाज कल्याण निरीक्षक, इतर सर्व पदांसाठी ही टेस्ट सिरीज चालते. या टेस्ट सिरीजमध्ये टी सी एसच्या नवीन पॅटर्ननुसार शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची तुमची परिपूर्ण तयारी करून घेतली जाईल. बघा, इथे एकूण तुम्हाला पंधरा टेस्ट सांगितलंय, परंतु मी तुम्हाला इथे वीस टेस्ट देणार आहे. वीस टेस्ट म्हणजे जवळपास दोन हजार प्लस प्रश्न तुमच्या याच्यामध्ये कव्हर होतील. तर एकूण वीस टेस्ट तुम्हाला या टेस्ट पेपरमध्ये मिळतील आणि वीस पेपरपैकी तुम्ही दररोज एक पेपर सोडवायचा आहे. दररोज एक पेपर सोडवा. पेपर सोडवला की तुम्हाला लक्षात येईल की तुमचा मार्क कुठं जातोय आणि त्यानुसार मग एक वही करा, त्या वहीमध्ये लिहून काढा तुमचे टॉपिक जे चुकतायत किंवा जिथं तुमचे मार्क जातात आणि त्यानुसार टार्गेटेड स्टडी करा. हे क्वेश्चन पेपर सोडवणं का गरजेचं आहे? कारण परीक्षेच्या अगोदर जर चुका केल्या तर परीक्षेत चुका करायची वेळ येणार नाही. त्याच्यामुळे सगळ्या चुका आपल्या परीक्षेच्या अगोदर संपल्या पाहिजे, नाहीतर परीक्षेत गेला आणि सगळे एकदा चुकून आला असं जमणार आहे का? त्याच्यामुळे अगोदर दररोज एक पेपर सोडवा, ही प्रॅक्टिस खूप गरजेची आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही समाज कल्याण विभागाची टेस्ट सिरीज हवी असेल त्या विद्यार्थ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन आपला आर डी एल Academy नावाचं ॲप्लिकेशन आहे, हा लोगो दिसतोय, या लोगोवाला आर डी एल Academy हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनमध्ये तुमचं नाव नंबर टाकून लॉग इन करा. त्यानंतर तुम्हाला स्टोअर या ऑप्शनमध्ये समाज कल्याण विभाग भरती टेस्ट सिरीज दिसेल, तिथं जाऊन तुम्ही पेमेंट करायचे, लगेचच टेस्ट सिरीज तुम्हाला उपलब्ध होईल. आता असे विद्यार्थी असतील की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या मोबाईलवरून करायचं आहे तर मी काय करू, तर त्यांनी काय करा, या ठिकाणी आपला नंबर दिला आहे, हा नंबर याचा स्क्रीनशॉट काढा आणि याच्यावर मेसेज करा, सर समाज कल्याणची टेस्ट पाहिजे, मला पेमेंट दुसरीकडून करायचं आहे. किंवा ज्यांना कोणाला समाज कल्याणची टेस्ट पाहिजे त्यांनी या व्हॉट्सॲप क्रमांकावर स्क्रीनशॉट काढून घ्यायचं सर्वांनी, या व्हॉट्सॲप क्रमांकावर समाज कल्याण टेस्ट असा मेसेज करा, समाज कल्याण टेस्ट. बघा, आपल्याला जागा कितीही असल्या तरी त्यातली एकच जागा महत्त्वाची आहे आणि एक जर ॲडव्हर्टिजमेंट चुकली तर पुढील तीन तीन चार चार वर्ष भरती निघत नाही. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला आहे त्यांनी अभ्यासात आता कमी पडायचं नाही आहे. टेस्ट पेपर दररोज एक सोडवा, तुम्हाला कुठं चुकतंय काय मी त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करेल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, जेणेकरून डेली टार्गेट त्या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. ओके, अजून एक्झाम कधी होणार आहे ते पण सांगतो. वॅकन्सी कमी असल्या तरी त्याच्याकडे फोकस करू नका, तुम्हाला एकच पद पाहिजे हे लक्षात ठेवा, एकच पद पाहिजे. वॅ आणि तुम्हाला माहिती आहे का, जर समजा तुम्ही हा जो क्रायटेरिया पूर्ण नाही केला, समजा या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला एवढे गुण घ्यायचे, समजा तुम्ही दोनशे गुणांच्या परीक्षेत कधी एकशे वीसच्या पुढंच गेले नाही, मग जागा दोन हजार आल्या काय आणि पाच हजार आल्या काय, तुमचं सिलेक्शन होणार आहे का? एकशे वीसच्या पुढंच तुमचा स्कोर जात नसेल तर. तर लक्षात ठेवा, जागा किती आहेत त्याच्यापेक्षा मला दोनशेपैकी जर एकशे ऐंशी पडले तर कोण का नाकारेल हे लक्षात ठेवा. दोनशेपैकी एकशे ऐंशी प्लस गेलात तुम्ही का नाही लागणार, का नाही सिलेक्शन होणार? त्याच्यामुळे जागा किती आहेत हे बघू नका सर्वांनी. साक्षीजी, तुम्हाला I C D एसची टेस्ट पाहिजे असेल तर ती पण आपल्याकडे अवेलेबल आहे, अंगणवाडीची पण टेस्ट आहे आपल्याकडं आणि आदिवासी विभागाची पण टेस्ट आहे. ओके, रुपालीची लेक्चर झालं की तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. मग सगळ्यांनी एकच फोकस करायचं टार्गेट, ते म्हणजे वन फिफ्टी प्लस आपल्याला जायचं आहे. हा बेसिक स्कोर सांगितला आहे मी, बेसिक, याच्याही खूप पुढे आपल्याला जायचं आहे. अभ्यासासाठी किती दिवस मिळतील, आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय की अभ्यासासाठी किती दिवस मिळू शकतात. तर तुम्हाला सांगतो, एक जानेवारी जो महिना आहे तुमचा, जानेवारीचा लास्ट वीक, जानेवारीचा लास्ट वीक किंवा मग फेब्रुवारी महिन्याचा फर्स्ट वीक, या दोन, मग जास्त शक्यता जर म्हणालात तर फेब्रुवारी महिन्यात तुमची परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत पहिल्या आठवड्यात. ओके, फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात तुमची ही समाज कल्याणची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे आपल्याकडे एक महिना मिळतोय, म्हणजे तीस दिवसांचा वेळ मिळतोय, गृहीत धरून चला तीस दिवसांचा वेळ तुम्हाला मिळतोय असं गृहीत धरून चला. आणि या तीस दिवसासाठी डेली स्टडी टार्गेटनुसार अभ्यास करा, दररोज एक पेपर सोडवा, बरोबर. टेस्टमध्ये आन्सर कसे पाहायचे, व्ह्यू सोल्युशन नावाचा ऑप्शन आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज पाहिजे असतील त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. आपल्याकडे हा जो ही जी समाज कल्याणची टेस्ट आहे ही सोडता अंगणवाडीची पण टेस्ट आहे, व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, तुम्हाला कुठली टेस्ट हवी आहे, नंबर या ठिकाणी दिला, याचा स्क्रीनशॉट काढा. समाज कल्याण टेस्ट आहे, अंगणवाडी I C D S सेविका टेस्ट आहे, महिला बालविकास गट क व ड भरतीची टेस्ट आहे आणि आदिवासी विभागाची पण टेस्ट आहे. या सगळ्या टेस्ट सिरीज आहेत. ओके, करंटचं सेक्शन, हां करंट अफेअरवरती लेक्चर आपण चालू करणार आहोत. करंट अफेअरवरती आपण लेक्चर चालू करू. तर मला सांगा किती जण तुमच्यापैकी रेडी आहेत रे? सर आजपासून मी तीस दिवसांचं हे टार्गेट ठरवून दररोज अभ्यास करणार आणि तीस दिवसच आहेत हे समजून मी काम करणार आहे. त्यांनी स्वतःला आणि मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये यस सांगा, यस सांगा, सगळ्यांनी कमेंट करा यस. तुम्ही सगळे पूर्ण ताकदीने लढणार का या जागेसाठी? बघा तुम्ही असंही आणि तसंही अर्ज भरलेलाच आहे. अर्ज भरलाय म्हणल्यानंतर तुम्हाला आता परीक्षेला सामोरं जाणंच आहे आणि तुम्हाला पद एकच पाहिजे, लक्षात ठेवा, पद एकच पाहिजे. त्याच्यामुळे पदांकडे बघू नका. दोनशे पैकी मला वन फिफ्टी प्लस घ्यायचे आहेत. याच्या पुढे कितीही जाऊ शकता, वन फिफ्टीच्या वन फिफ्टीच्या खाली कोणालाच यायचं नाहीये, हे लक्षात ठेवा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही अर्ज भरलेला नसेल समाज कल्याण विभागामध्ये, बघा पेमेंटकडे एकदा बघा, अडोतीस हजार रुपये पेमेंट बेसिक आहे, एवढं पेमेंट सरळ सेवेच्या पोस्टला मिळतंय. तर तुम्ही कुठलीही काटकसर न करता ज्या विद्यार्थ्यांनी अजून अर्ज सादर केलेला नसेल अशा विद्यार्थ्यांनी अर्ज सादर करा. ओके, अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला लास्टची डेट काय आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. बघा एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, एकतीस तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. एकतीस डिसेंबर लास्ट आहे. शेवटच्या दिवशी अर्ज करण्याची घाई करण्यामध्ये तुमचा अर्ज चुकू शकतो किंवा भरताना अडचणी येऊ शकतात, त्याच्यामुळे तीस तारखेच्या आधीच अर्ज भरून टाका. ज्यांचा राहिला असेल त्यांना सांगतोय, ओके, ज्यांचा राहिला त्यांना सांगतोय, त्यांनी अर्ज भरून टाका. बाकी तुम्हाला कुठली अडचण आली असेल, बाकी तुम्ही अडचणी असतील काय असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा पोस्ट करू शकता. आर डी एल अकॅडमी हे टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करा. आर डी एल अकॅडमीच्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर ही जी जाहिरात आहे पूर्ण तुम्हाला दिलेली बघा, समाज कल्याण भरती दोन हजार चोवीस पूर्ण जाहिरात दिली, लास्ट डेट दिली आहे, त्याचबरोबर तिथं फॉर्म भरायची लिंक पण दिली आहे. तर ही जाहिरात पूर्ण वाचा आणि मग अर्ज करा. आर डी एल अकॅडमीच्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरला जॉईन करा, या चॅनलवरती तुम्हाला ही पूर्ण पी डी एफ वाचायला मिळेल. ओके, चला मग आत्ताच्यासाठी मी इकडे थांबणार आहे. सर्वांनी सेशनला लाईक करायचं आहे, ज्यांना कोणाला टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांना नंबरचा स्क्रीनशॉट या टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. सोबत समाज कल्याणसाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे पण जाऊ शकता. आपल्या या टेस्ट सिरीजची फीस आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. ओके, चालेल. वार्डन मेल फॉर्म भरू शकतात, वार्डनसाठी मेलच्या पण वेगळ्या जागा आहेत. शंभर प्रश्न आणि दोनशे गुण. यस. आणि आता आपलं इंग्लिश ग्रामरचं लेक्चर होईल रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी. चालेल, मग आत्ताच्यासाठी एवढंच. सर्वांनी अभ्यास करा, काही अडचण आली तर कळवा. Till then have a good good day. Bye bye.